नमस्कार माझ्या श्रोत्यांनो, प्रिय मित्रांनो आणि रेडिओ डिव्हाइन तसंच माझ्या ड्रीम फॅमिलीचे जेवढे काही सबस्क्रायबर्स आहेत, मी फॅमिली मेंबर्स म्हणतो सुरुवातीपासून, सबस्क्रायबर्स म्हणत नाही. सर्व माझ्या फॅमिली मेंबर्सला thank you so much एवढं सगळं प्रेम दिल्याबद्दल. मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय म्हणून प्लीज पहिल्यासारखंच मला सपोर्ट दाखवा नाही का, तरच मला motivation मिळतं की नवनवीन व्हिडिओज बनवण्यासाठी. खूप गोष्टी आहेत बोलायच्या आहेत, पण त्याआधी आज आपण एक महत्त्वाची, एक इम्पॉर्टंट गोष्ट ऐकणार आहोत, ज्यामध्ये एक कासव आणि दोन हंसांची कथा मी तुम्हाला ऐकवेल. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळेल की जीवनात कोणत्याही प्रसंगात योग्य निर्णय कसा घ्यायचा आहे, संयम राखणं किती महत्त्वाचं आहे नाही का, आणि परिस्थिती कशीही असेल पण त्या परिस्थितीत भान ठेवणंसुद्धा महत्त्वाचं असतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचाच आहे. आणि ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला समजेल मित्रांनो की एखाद्या परिस्थितीमध्ये आपण चुकीचा निर्णय घेतो किंवा अहंकारामुळे किंवा आपण संकटात ज्या वेळेला सापडून जातो ना, तेव्हा त्यातून आपल्याला बाहेर येणं कसं महत्त्वाचं आहे किंवा भान ठेवणंसुद्धा किती आवश्यक आहे हे सुद्धा ह्या गोष्टीतून आपल्याला समजतं. चला तर मग सुरुवात करूया त्या छोट्याशा गोष्टीला. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल ना गाईस तर सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून तुमचे मतसुद्धा खाली मांडा बरं का. तर चला मग सुरू करूयात. मित्रांनो, या गोष्टीत मी सुरुवातीला जसं बोललो की कासव आणि हंसांची, दोन हंसांची ही गोष्ट आहे. मे बी तुम्ही ऐकलेली असणार, पण ह्या गोष्टीतून आपल्याला शिकायला काय मिळतं ना, हे खूप महत्त्वाचं आहे. मी काही की पॉईंट्स काढलेले आहेत, ते जर तुम्ही लक्षात घेतात ना तर नक्कीच तुमच्या लाईफमध्ये सुद्धा बदल घडून येऊ शकतो. सुरुवातीला मी गोष्ट सांगेल आणि शेवटी मी तुम्हाला की पॉईंट सांगेल, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, स्किप करायचा नाही आहे. कदाचित तुम्ही ही गोष्ट ऐकलेली असेल पण की पॉईंट्स महत्त्वाचे. चला मी सुरू करतो, जास्त वेळ नाही घेत तुमचा. एका सरोवरात एक कासव राहत असतं. त्यात रोज दोन हंस आहेत ना जलविहारासाठी येत असतात. हळूहळू त्यांची कासवाशी चांगली मैत्री होते. हंस कासवाला अनेक चांगल्या गोष्टी सांगत असत आणि त्यांच्या आयुष्याचे तो ज्ञानसुद्धा वाढत असेल, कारण कासव एका जागी त्या तलावात राहायचं आणि हंस ते बाहेर इकडे तिकडे फिरायचे नाही का, त्याच्यामुळे कासवाला वेगवेगळ्या गोष्टींचं नॉलेज हंसांकडनं मिळायचं. तर एका वर्षी झालं काय ना की दुष्काळ पडतो आणि दुष्काळात त्या सरोवरातलं पाणी आटायला लागतं. हंसांनी कासवाला सांगितलं की अरे मित्रा, हे पाणी पूर्णपणे आटेल आणि तुझं इथे राहणं अवघड होईल नाही का, आपण काहीतरी केलं पाहिजे. कारण ते मित्र झालेले असतात आणि तेव्हा त्यांना सुचतं की यार आपण मित्रासाठी काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा कासवाला एक युक्ती सुचते आणि तो त्याच्या मित्रांना म्हणजे हंसांना सांगतो की मी एक लांब काठी घेतो, ती काठी तुम्ही दोघांनी पायांनी उचलायची आणि मी ती तोंडाने पकडून तुम्ही मला इथून काढून घेऊन जायचंय. हंसांना ही युक्ती पटते, मात्र त्या कासवाला कडक सूचना ते हंस देतात की मित्रा, जेव्हाही आपण आकाशात उडू ना, उड्डाणादरम्यान तुला काहीही झालं ना तरी तोंड उघडायचं नाहीये, नाहीतर तू खाली पडशील आणि तुझ्या जीवाला धोका आहे नाही का, आणि उंचावरून पडून तुझा प्राणसुद्धा तुला गमवावा लागेल. म्हणून ही गोष्ट त्याला ऑलरेडी हंस सांगतात. पण शेवटी होतं काय ना की उड्डाण सुरू होतं आणि कासव हंसाच्या मदतीने हवेत उडायला लागतं. त्याला वाटतं की यार मी आता आकाशात उडतोय आणि खूप साऱ्या गोष्टी त्याला पाहायला मिळतात नाही का. त्यावेळेला होतं काय ना की अचानक खाली लोकांची गर्दी जमा होते आणि तेव्हा लोक आकाशात बघतात की हंस काठीत धरून काय घेऊन जात आहे नाही का, गोल गोल. आणि त्यावेळेला ही गोष्ट कासव ऐकतो आणि कासवाला राग येतो ह्या गोष्टीचा की यार मला हे गोल गोल नेमकं असं म्हणता काय आहेत, मला वाईट वाईट नावं ठेवतायत. त्यावेळेला तो त्या लोकांना उत्तर देण्यासाठी तो कासव तोंड उघडवतो आणि तिथं खाली पडतो आणि त्याचा जागीच मृत्यू होतो. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकायला मिळते, ती म्हणजे कुठल्याही प्रसंगाच्या वेळी आपण भान ठेवणं खूप खूप महत्त्वाचं आहे बरं का. प्रत्येक वेळी आपलं तोंड उघडणं हे खूप चुकीचं असू शकतं. कधी कधी शांत राहणं आणि परिस्थितीचं भान ठेवणं हेच आपल्याला जीवावर मात करणारं ठरत असतं. मित्रांनो, काही की पॉईंट्स मी या गोष्टीवरून काढले. तुम्ही ही गोष्ट कदाचित ऐकलेली असणार, पण हे की पॉईंट्स तुम्हाला कुठेच ऐकायला मिळणार नाही, त्यामुळे पूर्ण ऐका. हे बघा, पहिला आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मैत्री आणि मदत. हे बघा, ह्या गोष्टीतील हंस आणि कासवाची मैत्री ही संकटात असताना मिळालेल्या मदतीचं एक उत्तम उदाहरण आहे. मित्राने संकटात आपल्याला दिलेली मदत आपल्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावते नाही का. हंसांनी कासवाला मदत केली, पण त्यासाठी योग्य त्या सूचनांचे पालन करणं देखील तेवढंच महत्त्वाचं होतं. मित्राच्या मदतीला आलेल्या या हंसांना त्यांचं कर्तव्य पार पाडलं, पण कासवाच्या चुकीमुळे तो आपले प्राण गमावून बसला. त्यामुळे संकटाच्या प्रसंगी आपल्याला मदत मिळते, पण त्यासाठी आपल्याला आपल्या वर्तनावर, आपल्या वर्तनाची जबाबदारी आपल्यालाच घ्यावी लागते. नंबर 2, शांतता आणि संयम. जसं मी सुरुवातीलाच बोललो की जीवनात अनेकदा आपण आवेशात येऊन काहीही बोलतो, काहीही कृती करतो, ज्यामुळे आपल्याला नंतर पश्चाताप करावा लागतो. कासवाच्या गोष्टीत सुद्धा त्याचा संयम सुटल्यामुळे त्याचा प्राण गेला नाही का. हंसांनी दिलेल्या सूचनाचं पालन न केल्यामुळे, म्हणजेच त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन न केल्यामुळे तो शांत राहू शकला नाही आणि लोकांनी बोलल्यामुळे तो प्रतिउत्तर करायला गेला आणि परिणामी झालं काय की त्याचा प्राण त्याला गमवावा लागला. हे बघा, कोणत्याही गंभीर परिस्थितीत शांतता आणि संयम हे खूप महत्त्वाचे आहेत, कारण तेच आपल्याला परिस्थितीतून सुरक्षितपणे बाहेर पडण्यास मदत करतात. नंबर 3, प्रसंगाचं भान ठेवा. हे बघा, ही गोष्ट आपल्याला शिकवते की कोणतीही परिस्थिती असेल, आपण कृती काय करतोय ना हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे कृतीचं आणि बोलण्याचं भान आपण ठेवलं पाहिजे. प्रसंगाचं भान ठेवलं नाही तर त्याचा परिणाम आपल्यावर किंवा इतरांवरही विपरीत होऊ शकतो. तर बघा, विचार करा ना की जर कासवाने सुद्धा जर आपल्या परिस्थितीवर भान ठेवलं असेल किंवा प्रसंगावर भान ठेवलं असतं तर त्याला त्याचा प्राण गमवावा लागला नसता ना. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला भान ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे फोकस आपण राहिलं पाहिजे, आपलं ध्यान विचलित नाही झालं पाहिजे, ओव्हरथिंकिंग जे करतो आपण ती बंद केली पाहिजे नाही का. नंबर 4, विचारपूर्वक आपण निर्णय घेतले पाहिजे. कोणतेही निर्णय घेताना आपण 4 वेळा विचार करा, ओव्हरथिंक करू नका, विचार करा. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला सांगत असते की कोणताही निर्णय घेण्यापूर्वी आपण त्याचे परिणाम काय होऊ शकतात याचा विचार करायलाच हवा. हंसांनी दिलेल्या सूचनांचं पालन न केल्यामुळे कासवाने त्याचा प्राण गमावला.
यावरून हे स्पष्ट होतं ना की कोणत्याही गोष्टीचा परिणाम किंवा कोणत्याही गोष्टीचा निर्णय घेताना विचारपूर्वक विचार करणं आवश्यक आहे, कारण निर्णयाच्या परिणामांचा विचार न केल्यास आपल्याला मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. नंबर 5, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही गोष्ट सगळ्यांमध्ये खूप जास्त असते नाही का, मी आणि माझा मोठेपणा म्हणजेच अहंकार टाळा. कासवाच्या मृत्यूला त्याचा अहंकार आणि गरजा पूर्ण करण्याचा अट्टहास कारणीभूत ठरला. त्याच्या अहंकारामुळे त्याने हंसांच्या सूचनांचं पालन केलं नाही आणि त्याचा परिणाम त्याला प्राण गमावून भोगावा लागला नाही का. जीवनात अहंकार आपल्याला आपल्या निर्णयांना अडथळा आणू शकतो आणि आपल्याला अपयशी सुद्धा बनवू शकतो. त्यामुळे अहंकार टाळून विनम्रपणे आणि समजून घेऊन वागणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ह्या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळालं की प्रसंगाच्या वेळी किंवा कुठल्याही संकटाच्या वेळी आपण भान ठेवलं पाहिजे, फोकस्ड राहिलं पाहिजे. आता तुम्हीच विचार करा आणि खाली कमेंट करून मला नक्की सांगा की आपल्या रोजच्या आयुष्यात आपण कधी आणि कोणत्या प्रसंगात संयम बाळगला नाही आहे ज्यामुळे आपल्याला अडचणीत यावं लागलंय. खाली कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आशा आहे की या गोष्टीतून आपल्याला जीवनात कशा प्रकारे प्रसंगाचा भान ठेवून वागणं महत्त्वाचं आहे हे समजलं असेल. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. आवडला असेल तर खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या रोजच्या जीवनात आपले हे ह्या कथा असतील, आपले व्हिडिओज असतील, हे खूप उपयुक्त ठरू शकतात. म्हणून जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, सगळे व्हॉट्सअप ग्रुप्सवरती याचे लिंक्स पाठवा किंवा तुम्ही स्टेटससुद्धा अपलोड करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओंमुळे लोकांची आणि समाजाची मदत होईल नाही का. तर शेवटी ह्याच गोष्टीचा विचार करून आपण आपल्या जीवनात लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करूयात आणि आपले विचार निर्णयपूर्वक घेण्याचा प्रयत्न करूयात. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा. मी RJ Deva dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. काळजी घ्या, स्टे सेफ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही निर्णय घेताना भान ठेवा बाबांनो, नाही का. तर अशाच प्रकारचे तुमच्या आवडीची व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. मी RJ Deva dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला सपोर्ट करतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.